श्री स्वामी समर्थ. देवीचे भक्त म्हणजेच आपण स्वामी सेवेकरी खूप सेवा करतो. त्याचप्रकारे आपण नवरात्रीत खूप पारंपरिक पद्धतीने घटस्थापना विधीप्रमाणे करत असतो. देवीच्या जागृतीसाठी, सेवेसाठी नवरात्र 9 दिवस दीप प्रज्वलित करत असतो. ही प्रथा प्रत्येक घरोघरी असतेच असते. प्रत्येकाला ही प्रथा करण्याची पद्धत माहीत असते, पण काहीकडून दीप प्रज्वलित अखंड होत नाही. ह्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. दीप प्रज्वलित कसा करायचा, जागा कोणती योग्य, कशा स्वरूपात करायची याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पहा, होता होईल एवढा शेअर करा. बघा, अखंडित दीप म्हणजे काय, तर न विझणारा, न दीप विझता आपण प्रज्वलित करतो त्याला दीप प्रज्वलित म्हणतात. नवरात्रीत जागरण करण्याचा काळ असतो महत्त्वाचा, तितकाच दीपाचे अखंडित तेवत ठेवणे महत्त्वाचे असते. नवरात्रामध्ये अखंड दीप कोणी कुठे लावा, कुठेही लावा असं महत्त्वाचं असतं का, तर नाही. ह्याला जागा ठरलेली असते. देवीच्या उजव्या हाताला आणि आपण पूजेला बसतो ते आपल्या डाव्या हाताला दीप लावावा. अखंड दीप तुपाचा लावावा की तेलाचा लावावा, आपल्याला परवडेल असा लावावा. तुम्हाला जर तूप परवडत असेल तर तुपाचा लावू शकता. तुमच्या घरी कोणतं तुम्ही तेल खाद्यपदार्थासाठी वापरता त्याचाही लावू शकता. त्याला महत्त्व नाही आहे, तुमच्या भावनेला, तुमच्या सेवेला महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा सुवासिनी करावी की विधवा, तर ह्यात सुवासिनी विधवा काहीही संबंध नसतो. देवीपुढे सगळ्याच महिला एकसारख्याच असतात, त्यामुळे ही सेवा सगळ्याच महिला करू शकतात. तिसरी गोष्ट, दीप प्रज्वलित करायच्या अगोदर आपण मांडणी कशी करायची, तर जागा स्वच्छ करून घ्यायची, गोमूत्र शिंपडायचे, रांगोळी काढायची, पाट घ्यायचा, पाटावर पिवळे वस्त्र अंथरायचे, त्याच्यावर प्लेट ठेवायची, छोटेसे लाल वस्त्र अंथरून स्वस्तिक तांदळाने काढायचे, ते तांदूळ थोडेसे पिवळे असावे. अष्टदलचे प्रत्येकाला काढता येत नाही म्हणून मी व्हिडिओ स्वस्तिक दाखवलेला आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ नीट पहा व्यवस्थित. तुम्हाला जशी सेवा छोटी छोटी माहिती पण खूप महत्त्वाची असते. स्वस्तिक काढल्यानंतर आपण त्याच्यावर दीप ठेवलेला आहे, धूप दीपने ओवाळलेला आहे. आंब्याच्या डहाळीचं महत्त्वही खूप असतं. जसं आपण पौर्णिमेला प्रत्येक महत्त्व आंब्याच्या डहाळीला असतं, तसंच या नवरात्रीत सुद्धा असतं. देवीची सेवा आली तिथे आंब्याच्या डहाळी लागतेच लागते. प्रत्येक गोष्ट तुम्ही बारकाईने घेतली तर आपली सेवा देवीपर्यंत पोचतेच. ही सेवा आपले सेवेकरी बंधूसुद्धा करू शकतात. केवळ महिलाच नाही तर कुमारिकासुद्धा करू शकतात, तसेच सेवेकरी बंधू पुरुष लोकसुद्धा करू शकतात. प्रत्येकाला ह्या सेवेचं प्राधान्य दिलेलं आहे. हा असा तसा कोणी काही आता अशुभ शुभ नसते. फक्त मासिक धर्म, विटाळ, सुतक या गोष्टी आपण पाळल्या तर बाकी सगळ्या गोष्टी करू शकतो. दीप प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपल्या घरात कायमस्वरूपी लक्ष्मी नांदते, शांतता लाभते, आरोग्य लाभते, यासाठी सेवा करावी. बघा, आमच्या कुलदेवीचा म्हणजेच आपली कुलदेवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा फोटो अशा स्वरूपात मांडलेला आहे. तिच्या बाजूला आंब्याची डहाळी ठेवायची कायम, कधीही असा फोटो ठेवायचा नाही.
शेजारी एक जरी पान ठेवलं सा तरी चालतंय अशा स्वरूपात. आणि आपल्याला दीप लावायचा आहे तर फुलांनी असं सजवून घ्यायचं. दीप प्रज्वलित करताना ताट एक घ्यायचं, ताटावर लाल कलरचंच वस्त्र हात हंदरायचं, त्याच्यावर स्वस्तिकानं आपण असं अक्षता घेऊन स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक बघा अशा पद्धतीनं काढायचं, माहिती आहे ना, दोन रेषा आणि स्वस्तिक. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं. आता मला तुम्हाला सांगायचं की आपण तो काहीही बोलायचं नाही, फक्त देवीचा मंत्र पठण करायचा. ओम श्री देव्याय नमः, ओम श्री देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री आई तुळजापूर भवानी माताय नमः. देव असं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर आपण धूप न ओवळून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री आई तुळजा भवानी देव्याय नमः, ओम दीप प्रज्वलिताय नमः. अशा पद्धतीने आपण धूप ओवळून घेतल्यानंतर आपल्याला आता दीप प्रज्वलित करायचं आहे. बघा, घटक स्थापनाची विधी केल्यानंतर ऑन the way आपण लगेच दीप प्रज्वलित करणार आहोत. लक्षात ठेवायचं, समजून घ्यायचं. बाजूला आपण घटक स्थापना बसवलेली आहे. आता दीप प्रज्वलित, अखंड दीप लावताना नुसतं ओबडधोबड दीप घ्यायचं आणि लावायचं नाहीये. तर आता हे अखंडित दीप प्रत्येकाकडे परिस्थितीनुसार असा दीप असतो असा नाही, तुमच्या घरी असेल तो दीप आपला आहे तो आहे. त्यात फक्त आपण व्यवस्थित तेल टाकलं, व्यवस्थित वात व्यवस्थित ठेवली, काजळी चिमट्यानं काढत गेलो तर दीप अखंडित 9 दिवस प्रज्वलित होतो. देवीला आज्ञा सुद्धा करायची. आता हे दीप झाले. आता तुम्हाला ह्या आंब्याच्या डाळीचं महत्त्व सांगते. हा कलश प्रमाणे प्राधान्य देत असतो. आपण कधी कलश बिना आंब्याच्या डाळीचा ठेवतो का? किंवा सत्यनारायणच्या पौर्णिमेला जशा डाळ्या कशा म्हणतो तशी देवी त्यातच असते. भगवान विष्णू देवता आपल्याला आशीर्वाद त्या स्वरूपातच देत असतो. म्हणून या आंब्याच्या डाळीला तितकं महत्त्व असतं. तुम्ही कमेंटद्वारे प्रश्न विचारणार म्हणून तुम्हाला आधीच सांगते. आता आपण दीप प्रज्वलित केल्यानंतर त्याच दीपला अजून एक दीप लावून ठेवायचा. आता मी हे तुपाचा लावते, तुम्ही तेलाचा दुसरी ज्योत लावून ठेवायची, जेणेकरून ती जरी दीप विजली ना तरी आपली ही दीप चालूच असते. त्या दीपला लावल्यामुळे हा दीप आणि हा दीप एकच होतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भीमसेन कापूर घ्यायचा. भीमसेन कापुरानं काय होतं, काजळी जास्त येत नाही. हा भीमसेन ओरिजिनल कापूर आपल्या दुकानातून आणायचा. बघा, छोटासा छोटासा भीमसेन कापूर आपण ह्यात टाकायचा. रोजच्या रोज एक वडी भीमसेन कापुराची त्यामध्ये टाकायची. जसं जसं या वातीला हे काजळी येते ते चिमट्यानं म्हणा किंवा अगरबत्तीच्या काडीने असे सरकून टाकायचं. दीप जर त्यातूनही विजला तर इकडे आपण पेटवलेला दीप त्याचाच आहे, ह्यालाच लावायचा. अगरबत्ती ह्याची तेवायची आणि परत ह्याला जॉईन करायचं, कारण मग समजून जायचं की दीप आपला कायमस्वरूपी अखंडित आहे. त्याच्या आधी आपल्या देवीलाही प्रार्थना करायची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी आई तुळजा भवानी, माझ्याकडून ही सेवा 9 दिवस 9 रात्री करून घे. मी तुझ्यासाठी अखंड दीप प्रज्वलित करत आहे. माझ्या घरात सुख शांती आरोग्य लाभू दे, वाईट शक्तीचा नाश होऊ दे, सदैव तुझा वास माझ्या घरात कायम राहू दे. आई तुळजा भवानी, माझ्याकडून तू ही सेवा करून घे. त्यातूनही जरी माझा दीप विजला तरीही मला कोणतीही माझ्या घरात संकट न येता, माझ्या मनात कुठली वाईट गोष्ट न आणता परत मी दीप प्रज्वलित करीन. हेही तुम्ही तुमच्या मनाशी ठाम करून ठेवायचं. माझ्या मनात कुठली वाईट गोष्ट येऊन देऊ नये. बघा, हे सांगण्याचा हेतू असतो, कारण आपल्याला परत विजला ना तरी आपण म्हणत असतो की व्हिडिओ म्हणजे मी पूजेच्या सुरुवातीलाच आई देवीला सांगितलेलं आहे, त्यामुळे मला कोणताही त्रास नाही होणार, हे तुमच्या मनात समाधान. यानंतर आपण दीप प्रज्वलित झाल्यानंतर ती देवीच असते, आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं, गंध लावायचा, हळद लावायची, कुंकुम लावायचं, धूप दीपनं ओवाळून घ्यायचं आणि आपला नवरात्रीचा दीप प्रज्वलित झालं. इथून पुढं 9 दिवस 9 रात्री आपला दीप प्रज्वलित ठेवायचं. जर का ह्याला काजळी आली तर अगरबत्तीने किंवा कानकोरणं म्हणतात, तुमच्याकडे छोट्या चिमट्याला काय म्हणतात माहीत नाही, त्यांना थोडंसं हलकंसं असं काढून घ्यायचं. शेजारी आपला दीप असतो, हा दीप पण प्रज्वलित ठेवायचा. हा विजत आला की ह्याच्याकडे पण लक्ष द्यायचं. कुठला तरी एक चांगला राहिला तरी काही प्रॉब्लेम नसतो. हे का नाही ह्याना ह्याला पेटवायचं किंवा ह्याना ह्याला दीप प्रज्वलित करायचं, समजून घ्या. त्यानंतर 4 अक्षता आपण व्हायच्या, ह्या दीपला, ह्या दीपला, ह्या दीपला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री आई तुळजा भवानी माताय नमः. अशा पद्धतीने बघा आपलं नवरात्रीचं 9 दिवस अशा पद्धतीने अखंड दीप प्रज्वलित करणार आहोत. तुम्ही बघून घ्या. ह्या पद्धतीने घटक स्थापनेच्या उजव्या बाजूला करायचं का डाव्या बाजूला करायचं, तर घटक आपल्या डाव्या बाजूला आणि मातेच्या उजव्या हाताला लक्षात ठेवायचं. आई तुळजाभवानीच्या हा उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला हे दीप प्रज्वलित करायचं आणि अखंड नवरात्र दीप असं तेवत ठेवायचं. जेवढ्या आपल्या हातून होता होईल तेवढी सेवा करा. आता ही सेवा झाली दीप प्रज्वलितची. कुंकुमाची सेवा कशी करायची पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, तर व्हिडिओ आपले नक्की पहा. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल.